नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण मंडणगड तालुक्यामधील आंबवणे या गावी. तर आंबवणे या गावी यासाठी आलो आहे कारण माझ्या मित्राची बाग आहे. माझ्या भरपूर दिवसामध्ये माझ्या जीवामध्ये तळमळ चालू होती की आपण आपल्या गावातील सर्व तरुण पिढी, म्हणजे खेड्या गावातील असू दे, कोकणातील असू दे, सर्व तरुण पिढी ना मुंबईकडे वळते आहे. तर मी यासाठी व्हिडिओ करत आहे कारण आपल्या गावातील जाग जमिनी विकून परप्रांतीय लोक आपल्या इकडे येऊन कशा प्रकारे आपल्याच जागेतून नफा कमवत आहेत हे थोडक्यात माझ्यासोबत आहे इकडे किरण दादा. हे थोडक्यात तुम्हाला किरण दादा सांगणार आहे. किरण दादा, काय सांगू शकतोस तू आपल्या सर्व तरुण पिढींना?
मंडळी, कोकणामध्ये सगळ्यांनीच मुंबईला जावं अशी परिस्थिती अजिबात नाही. त्याचं कारण म्हणजे मंडळी की आपण म्हणतो की आपल्याकडे रोजगार नाही, आणि जर असं कारण असेल तर आपण मुंबईला जातो आणि परप्रांतीय लोक इथे या ठिकाणी येऊन आपल्या जागा घेत आहेत आणि आपल्या जागांमधून ते लोक झाडं लावून उत्पन्न मिळवत आहेत. आणि आपण काय करतोय की आपण इथलं सोडून आम्ही मुंबईला जातोय आणि ना धड इकडचं ना मुंबईचं अशी परिस्थिती मधल्यामध्ये होऊन बसलेली आहे इथल्या तरुणांची. मंडळी, आपण एक सांगा की जर का इथल्या जमिनीमध्ये काय नाही आहे, आपला रोजगार नाही आहे म्हणून आपण मुंबई जातो आणि इथे काय नाही असं आपण म्हणतो. जर खरोखरच्या ठिकाणी काय नसेल तर मग परप्रांतीय लोक इथं येऊन आपल्या जमिनी का घेतात? अगोदरच त्या जे परप्रांतीय लोक येतात त्यांच्याकडे अगोदरच गाडी, बंगला, त्यांचे एकदम स्टेबल लोक असतात त्यांच्याकडे. जर आम्हाला गरिबांना आमच्या जमिनीमध्ये काय दिसत नाही तर त्यांना असं काय दिसतं की जे ते लोक आपल्याकडे येतात आणि कमवत आहेत. तर मंडळी, आपल्याला दाखवणार आहे की जर एखाद्याची जमीन असेल तर ती जमीन न विकता ती कशी डेव्हलप करायची आणि त्याच्यातून उत्पन्न कसं मिळवायचं मिळवायचं ते आपण बघणार आहोत. चला तर आपण जाऊया आपल्या बागेमध्ये आणि तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने जागा डेव्हलप करा. कारण ही जी बाग आहे ती मंडळी मी स्वतः डेव्हलप केलेली आहे. ह्याच्यातली दहा पंधरा झाडं मोठमोठी सोडली तर बाकी सगळी जागा झाडं जी आहेत ते मी स्वतः लावलेली आहेत. आणि ती झा झाडं आता त्याच्यावरती काही झाडांवरती आंबे यायला सुरुवात झाले आहेत आणि काजू तर सगळ्याच काजू शंभर दीडशे काजू त्या प्रत्येक काजूवरती बिया असतात, ते आपल्याला दाखवून तो मी आजच्या व्हिडिओतून. चला तर जाऊया.
तर चला आपण दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आपण रोजगाराच्या संधी कोकणामध्ये राहून देखील आपण कमवू शकतो. चला बघूया आपण.
चला मंडळी, आपण या बागेमध्ये आपण एंट्री करतोय, आता प्रवेश करतोय बागेमध्ये. हे बघा, हे बघा मंडळी, हे पण जे झाड आहे ते बघताय आपण, हे तर झाड जवळपास बुंद्यामध्ये तुटलेलं दिसतंय आपण तुम्हाला. हे झाड बुंदा पण खूप मोठं याचं झाड होतं आणि बुंद्यामध्ये तुटलं होतं, त्याला आपण छाटणी केली कटरने. आणि बघा आपण हे झाड परत एकदा नव्याने पहिल्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप केलेलं आहे. पहिल्या सिंगल फांद्या होत्या, आपण त्याला छाटणी करून करून आता त्याला अगदी परत घनदाट झालेला आहे. थोड्या दिवसांनी आपण छाटणीचे देखील व्हिडिओ बनवू आणि कशा प्रकारे आपण जे छाटणी विरळ करायची असते, जास्त पण दाट झाडे ठेवायची नसतात, आणि छाटणीचा एक व्हिडिओ आपल्याला पुढे जाऊन आपण दाखवणार आहोत.
चला तर आपण मंडळी,
आणि मित्रांनो तुम्ही एक बघाल ना, आपण जे छाटणी केलेलं झाड आहे त्याला मस्त एक बघा मोठे मोठे इकडे आंबे लागले आहेत.
हे बघा,
हे बघा तुम्हाला आंबे दिसत असतील, इकडे दाखव. बघा आंबा बघा किती मोठा आहे. हा बघा रत्नागिरी हापूस, मोठमोठे आंबे लागलेले आहेत छाटणी केलेल्या झाडाला देखील.
हे बघा, मस्तपैकी आंबे लागलेले आहेत. याच्यावरती आपण एक आंबे होते ते काढलेले आहेत, ते जे कोवळे होते ते आपण ठेवलेत. याच्यामध्ये ना मंडळी तुम्हाला सांगतो की एक आठ ते दहा दहा झाडं जी आहेत ती पूर्वीपासून होती. त्याच्यातली दहा झाडांपैकी आठ झाडं आहेत ना पूर्ण नट झा नष्ट झालेली, आणि ती आपल्याला ते त्या प्रत्येक झाडाला आपण जपलं आहे आणि त्या प्रत्येक झाडाला मरून न देता त्या छाटणी करून पद्धतशीर आपण एक नवीन झाड निर्माण केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे रायवळ झाड होतं त्याला कटिंग करून आपण मी स्वतः त्याच्या खुंट्या मारलेल्या आहेत, त्याच्या खुंट्या झालेल्या आहेत, म्हणजे खुंटी कलम म्हणतो ते देखील मी स्वतः मारलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. त्याचं झाड मस्त झालेलं आहे. आधी बघूया आपण बागेमध्ये एकच आपल्याकडे फणस आहे, फणसाचं झाड, ते बघूया.
आपण ना कोकणामध्ये राहून प्रत्येक कुठल्या तरी झाडामधून ना काहीतरी फायदा घेऊ शकतो. इकडे आपल्याला बघायला भेटेल, इकडे फणसाचं झाड आहे बघा, या साईडला फणसाचं झाड आहे. फणसाला आपण तुम्ही बघितलात मोठे मोठे फणस आलेले आहेत, अजून फणस येतात आहेत. आणि इकडे तुम्हाला फणस दिसतील. इकडे आपण ना फणसामध्ये तुम्ही मुंबई साईडला पाहू शकता, हेच फणस आहेत ना आपल्याला किलोवरती विकतात आहेत. आणि किलो असा नाही, किलो अडीचशे तीनशे रुपयाच्या वरती किलो देतात आहेत आपल्याला. आणि आपल्याच इकडे कोकणातले लोक मुंबई साईडला हेच फणस आपण झाडं लावलेली हे गावं सोडून आहेत ना जाऊन मुंबई साईडला तीनशे आणि अडीचशे रुपयाचे किलोचे फणस खातात, म्हणजे फक्त गर खातात आहेत. तर बघा जर तुम्ही कोकणामध्ये राहाल ना तर आपलेच लावलेले झाडापासून आपल्यालाच नफा भेटेल आणि आपल्याला फणस देखील खायला भेटेल. हे एक उद्दिष्ट आहे. कारण जर आपण जर फणसाची पण झाडं लावली समजा तर फणसाच्या झाडामागून देखील आपल्याला काहीतरी मोबदला आहे. आपण प्रत्येक गोष्टीपासून ना काहीतरी नफा कमवू शकतो, जेणेकरून आहे ना जास्तीत जास्त आपल्या गावाकडे लोक बघत असाल शेतजमिनी विकून मुंबई साईडला जातात आहेत आणि परप्रांतीय लोक येऊन काय करतात माहिती आहे, तीच गुंतवणूक आहे ना आंबा आणि काजूमध्ये करतात आहेत. कारण आंब्याच्या एका झाडापासून कमीत कमी पंधरा ते वीस हजाराचा आपल्याला फायदा असतो. जर तुम्ही दहा कलम लावलात तर तुम्हाला मॅक्झिमम दोन लाखापर्यंत दहा कलमं उत्पन्न देऊ शकतात. पण तसं न करता आपली तरुण मंडळी आपल्या आई वडिलांनी सर्व जपलेल्या जमिनी विकून मुंबई साईडला जातात आहेत. मुंबईला जाऊ जाऊन गाव पण हरपलंय पूर्ण आणि आपल्याला मुंबईला जाऊन फक्त पंधरा ते वीस हजाराच्या नोकरीमध्ये आपल्याला कष्ट करावे लागत आहेत. आणि त्याच्यामध्ये देखील बघतो आपण मुंबईचे रूम रूमचे भाडे सात ते आठ हजार रुपये रूमचं भाडं परत खर्च करून फक्त शिल्लक राहिली तर दोन नाही तर तीन हजार रुपये नाही तर ते देखील राहत नाही. आणि आपण जर गावामध्ये जर राहून जर आपली शेती केली, शेती म्हणा किंवा बागायती म्हणा, आपण झाडं लावून सुद्धा उत्पन्न कमवू शकतो. आंब्याचं झाड समज लावलात तर तीन वर्षानंतर जर झाडं जर मोठी झाली आणि तुम्हाला जर ते फल द्यायला लागलं तर शंभर टक्के तुम्हाला काहीतरी मोबदला मिळणार त्याच्यामधून. हे एक उद्दिष्ट आहे. कारण भरपूर लोक आहेत ना बाहेरची येऊन आपल्याकडे जमिनी घेतात आहेत आणि जमिनीतून कशा पद्धतीने नफा कमवतात ना तुम्हाला दाखवतो. इकडे आमचे काजूची पण झाडं लावलेली आहेत, तुम्हाला किरण दादा दाखवेल. काजू काजूच्या झाडामागून मॅक्झिमम किती उत्पन्न मिळतं ते पण तुम्हाला किरण दादा सांगणार आहे. बघा इकडे किरण दादा, इकडे किरण दादा बिया काढत होता. किरण दादाच्या हातामध्ये काजूच्या बिया आहेत बघा.
बघा, आणि आता हे काजू आहे, हा वेंगुर्ला चार नंबर काजू आहे. आणि बाजूला बघताय आपण हे नवीन लावलेलं काजू आहे, तो वेंगुर्ला सात आहे. मंडळी आहे ना, वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात मध्ये फरक आहे की वेंगुर्ला सातला बिया थोडा कमी लागतात आणि वेंगुर्ला चारला खूप लागतात. आणि हे बघता ना, ह्या मंडळी हा दुसरा हे आहे, त्याचा मोहर आहे. पहिला जो मोहर आहे ना, त्याचे उत्पन्न आपण काढून झालेलं आहे,
म्हणजे पहिल्या झाडाचे आपण काजू काढून म्हणजे विकले देखील.
विकलेले आहेत. आणि विकले नाही म्हटलं सध्या आपण विकले पण, आणि काही आपले जे नातेवाईक आहेत भाऊ बहीण ह्यांना पण देखील मुंबईमध्ये आपण
हा किरण दादा, तू किती झाडं लावलीस तर सांग तुझ्या बागेमध्ये एकदा.
बघा मंडळी, मी काय माहिती आहे जवळपास दोनशे झाडं लावली आहेत काजूची.
काजूची दोनशे झाडं, त्याच्यामधून मला सांग फक्त एका झाडामागून किती उत्पन्न तरी मिळत असेल मॅक्झिमम?
हा, आणि मंड मंडळी तुम्हाला एक सांगतो विषय की मॅक्झिमम तुम्ही एक कॅल्सी मारा की एका झाडाला जरी दोन ते तीन किलो बिया लागल्या तर आपले दोनशे इंटू तुम्ही तीन किलो करा आणि एक किलोचं जे आहे एक किलो सुकी बिया गर असेल ह्याच्यामध्ये ॲक्च्युली ओले गर काढून थोडी मेहनत आहे, पण ओल्या गरामध्ये जास्त फायदा आहे.
म्हणजे एक किलो कितीला जातो मॅक्झिमम? हा
आणि सुक्या बिया काढल्या तर दीडशे एकशे ऐंशी असं रेट वर खाली होत असतात. पण तुम्ही दीडशे रुपये एकदम ॲव्हरेज रेट तुम्ही हा सुक्या बियांचे, तर तुम्ही एक काजू दोन किलो आपण पकडलात तरी तुम्ही दोनशे इंटू दोन किलो करा आणि तुम्ही कॅल्सी मारा, किती उत्पन्न मिळतंय.
सुक्या बियांचे.
आणि ह्याच्यामध्ये काजू एक अशी एक झाड आहे की त्याला फार मेहनत लागत नाही. एकदा लावलं थोडंसं त्याची खत पाणी घातलं का ती अगदी बॉयलर कोंबडीसारखं त्याची वाढ होते आणि मोठ्या प्रमाणात ते वाढतं. आणि त्याला आहे ना छाटणी करून त्याला डेव्हलप करावी लागते, नाहीतर ते खूप कुठच्या कुठे दिशेला भरकट जातं. त्याला त्याला त्याची वाढ मेंटेन ठेवणं गरजेचं असतं.
हा
तर बघा बिया आपण काढूया पहिल्यांदा.
हे बघा इकडे किरण दादा ना बिया काढतोय, तर तुम्हाला दाखवलं मॅक्झिमम आपल्या समोर दोनशे झाडं किरण दादाने लावले तिकडे. आणि त्या दोनशे झाडामधून जर तुम्हाला समजा एक झाड आहे तर किमान किम कमीत कमी ओलेगर आहे त्याचा किलो असतो ना तर तीनशे रुपयाच्या आसपास किलो असतो. आणि सुक्या बिया बघाल तर दीडशे किंवा दोनशे रुपयाच्या आसपास किलो असतं. तर तुम्ही एक अंदाज मारा, तर दोनशे झाडं काजूची लावली तर आपल्याला मॅक्झिमम तुम्हाला सांगतो मॅक्झिमम कमीत कमी आपल्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये फायदा होऊ शकतो, बरोबर ना?
शंभर टक्के अगदी बरोबर.
शंभर टक्के चाळीस ते पन्नास हजार रुपये फायदा होऊ शकतो. आता तुम्हाला दाखवतो आंब्याच्या झाडामध्ये आपल्याला कमीत कमी किती फायदा होतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा इकडे साईडला तुम्हाला दिसत असतील छोटी छोटी काजूची झाडं आहेत आणि या साईडला आंब्याची देखील लागवड केलेली आहे. तर किरण दादा, किरण दादा मिनिमम किती काजू काजू आणि आंब्याची झाडं तू लागवड केलेली आहेस
काजूची दोनशे झाडं आहेत, त्याच्यापैकी काही झाडं थोडीशी जनावरांनी हलवून काही झाडं मेली, पण फार कमी प्रमाणात, एक पाच दहा मेली असतील. आणि बाकीची शंभर झाडं मी लावली होती आंब्याची, त्याच्यापैकी पण जास्त नुकसान झालं खरं म्हटलं शंभर काजू आंब्याची झाडं, कारण आंब्याची जे झाडं आहेत ते गुरं खातात आणि बऱ्याच प्रमाणात इकडे गुरं शिरली होती आणि त्यांनी एक पंचवीस ते तीस झाडं नष्ट केली, तरी पण आता साठ ते सत्तर झाडं आपल्या बागेमध्ये आहेत.
आंब्याची?
आणि त्या ते कसं डेव्हलप केलं ते आपण बघताय. हे जे चित्र आहे, हे झाडं मी स्वतः लावलेली झाडं आहेत. आणि
हे बघा ही झाडं सर्व आहेत ना किरण दादांनी देखरेख करून पूर्ण मोठी केलेली आहे. आणि कारण किरण दादा पहिल्यापासूनच गावाकडे राहून आहे ना हे सर्व करायचे हौस आहे.
आणि आपली सर्व आहे बघा इकडे भरपूर इकडे तुम्हाला लागवड दिसत असेल, काजू आणि आंब्याची बहुतेक इथे सगळे इकडे लागवड केलेली आहे. आपण पुढे जाऊन बघायचं आपल्याला तिकडे आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडापासून आपल्याला किती मोफत मोफतला म्हणजे फायदा मिळू शकतो हे तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. हे बघा आम्ही इकडे चालतोय आणि हे बघा हेच ते झाड आहे, या झाडाला भरपूर आंबे लागलेले आहेत. हे बघा इकडे आंबे तुम्हाला दिसत असतील,
बरेचसे आंबे आपण काढले, बहुतेक काढले, थोडेसे ठेवले आपण, ते कवळे होते.
बरेचसे आंबे काढले. हे बघा किरण दादा आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे आंब्याच्या झाडाची. या
हे बघा, हे एक मोठं झाड आहे आणि त्याला एक तुम्हाला एक वेगळा विषय सांगतोय की ह्या झाडापासून आहे ना बरेचसे आंबे आपण काढले आणि त्याच्यापासून आपल्याला एक दहा एक पाट्या आपण चांगला माल विकलेला आहे. आणि आपण बघतोय ह्या झाडाची राखण आपण कशी केलेली आहे ते आपण पहिले बघतो, तुम्हाला तुम्हाला दाखवतो एक वेगळ्या पद्धतीने. ह्या ठिकाणी माकडांचा मोठा उपद्रव असतो आणि माकडांचा माकडांपासून वाचवण्यासाठी मी एक शक्कल लढवले आणि त्याच्यामुळे ह्या झाडाचे आंबे मला पूर्णपणे मिळालेत आणि त्याचा नष्ट झालं नाही. ते दाखवतो कशामुळे ते. या तुम्ही हे बघा, हे जे बघताय
अरे बाप रे, हा बघा टेक्नॉलॉजी, बघा टेक्नॉलॉजी,
हे बघा एक जुगाड आहे माझ्या एक दिमागातून आलं.
वाघ
ह्या वाघाला बसवलंय आपण इकडे आणि हा हा जो वाघ आहे ह्याला बघून इकडे जे आलेले वांदरं असतात ना ती इथून जातात पळून इथे आणि त्याच्यामुळे इथले जे आंबे ते वाचले आणि ते आंबे मिळाले. आपण बघतोय पाठीमागे झाड, हा वाघ आहे ना हा तीन चार वर्षापासून आपण इथे ठेवलेला आहे. ज्या ठिकाणी मंडळी हा जो वाघ ठेवतो त्या ज्या झाडाच्या बुंदामध्ये त्या झाडाचं संरक्षण होतं, बाकी झाडां सगळ्या झाडांचं संरक्षण होतं असं विषय नाही. पण ज्या झाडाजवळ असं जर आपण एक वाघाचा आपण हे ठेवला पुतळा, काय म्हणतो त्याला, एक वाघ वा हा वाघाचा वाघ आपण ठेवला अशा प्रकारचा, तर तिथं त्याचा एक फायदा आपल्याला नक्कीच होऊ शकतो.
स्टॅच्यू.
आपण बघतोय पाठीमागे,
आणि आता तुम्हाला ना मी आंबे दाखवतो, कारण आंब्यापासून आपल्याला किती मोबदला मिळू शकतो हे तुम्हाला आम्ही एक दाखवणार आहोत. इकडे आंबे आहेत, तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा इकडे तुम्हाला हापूस आंबा दिसतोय आणि तुम्ही आता बघाल ना तर हापूस आंब्याचा रेट कमीत कमी झाला ना तर तीनशे साडेतीनशे रुपये डझन वरती येतो. आणि पहिले स्टार्टिंगला तुम्ही बघाल तर एक डझन आंबा आहे ना कमीत कमी पहिले स्टार्टिंगला नऊ दहा हजारला पण पेटी जाते ना एक डझन, एक डझन एक डझन नऊ ते दहा हजारला पेटी जाते.
हो अगदी जाते.
तर किरणदा तरी पण मॅक्झिमम आपण एका झाडातून तरी पण किती मोबदला मिळू शकतो?
त्याच्यावरती झाडावरती डिपेंड आहे, तुमचं झाड किती मोठं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. जेवढं झाड मोठं तेवढं उत्पन्न जास्त असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाड किती कधी येतं, ते कुठल्या मोसममध्ये येतं, जितक्या लवकर येईल तेवढं तुम्हाला फायदा चांगला रेट मिळणार. आणि समजा अशा जर दहा ते पन्नास झाडं आपण कमीत कमी दहा ते वीस झाडं आपण जरी बनवली, अशी डेव्हलप केली बनवली, तर त्या झाडापासून आपल्याला कमीत कमी एक दीड ते दोन लाखापर्यंत आपल्याला नक्कीच उत्पन्न मिळेल. पण ते कसं स्वतः आपण आंबे काढण्यापासून विकेपर्यंत जर स्वतः तुम्ही थेट शेतकरी ते गिरायक ह्याच्या ह्याच्या थेट जर विक्री केली तर तुम्हाला नक्कीच दीड दोन लाखाच्या बरोबरीने तुम्हाला फायदा मिळेल. अन्यथा मग तुम्ही जर व्यापाऱ्यांना विकली तर फायदा तो कमी होतो. त्याच्यामुळे स्वतः आंबे विका, तो जास्त फायदा मिळवा
म्हणजे स्वतःचा व्यवसाय करा आणि स्वतः ते म्हणजे आंबे असतील ते विका मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये.
हे बघा इकडे आंब्याची झाडं आहेत सर्व आणि आंब्याला चांगल्यापैकी आपल्याला आंबा आलेला दिसतो इकडे. बहुतेक आंबा काढला आहे आणि जो छोटा छोटा आंबा होता राहिलेला त्याला मोठं फळ यासाठी आपण तयार करत ठेवलेलं आहे इकडे. इकडे तुम्हाला दिसत असेल डा इथे आंबा दिसतोय आपल्याला. असे आपल्याला प्रत्येक झाड आहेत ना आपल्याला बघत जायचे. आणि आपण इकडे सर्व इथे ना लागवड केलेली आहे. इकडे छोटे छोटे कलमांची लागवड केलेली आहे ना, हे पण तुम्हाला दाखवतो. इकडे एक आंब्याचं झाड आहे या साईडला, इकडे देखील एक आंब्याचं रोपटं आहे. छोटी छोटी जी रोपटं आहेत ना ही आपण सर्व तयार केलेली आहेत. आणि हे सागवानाचं झाड आहे. या सागवानाच्या झाडातून पण ना आपल्याला उत्पन्न कमीत कमी भेटू शकतं. हे सागवानाचं झाड मोठं व्हायला कमीत कमी दहा वर्ष लागतात. कमीत कमी दहा वर्षानंतर आहे ना चांगल्या प्रकारे ह्या लाकडाची किंमत असते सागवानाची. हे बघा, आता ही सर्व छोटी रोपटं आहेत सागवानाची, ती भविष्यामध्ये भरपूर मोठी होऊन ना त्याचा पण थोडा मोबदला आपल्याला नक्कीच मिळणार. हे बघा छोटी छोटी आंब्याची रोपटं आहेत सगळी इकडे. आणि खालच्या साईडला तिकडे बघाल ना तर तिकडे आपल्याला काजूची रोपटं पाहायची आहेत. काजूची रोपटं आहेत ना ती पण भरपूर काजूची रोपटं आहेत लागवड केलेली. हे बघा इकडे सर्व काजू लागवड केलेलं आहे. इकडे सर्व काजूची लागवड आहे. हे बघा इकडे छोटी छोटी रोपटं बघा किती आहेत. आणि त्या काजूच्या रोपटाला देखील आहे ना इकडे काजू तुम्हाला दिसतात. हे बघा काजूच्या बिया. हे बघा म्हणजे एक छोटं झाड सुद्धा ना आपल्याला एक फळ देऊ शकतं. हे याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि तरी पण किती एकरमध्ये किती झाडं लावलेली असतील?
काय माहिती आपण आहे ना ॲक्च्युली काय करतो, इकडे जागा सपाट नसेल आपल्याकडे, आपण काय करतो जिथे जागा मिळेल तिथे आपण एक साधारणतः दहा फुटाच्या अंतराने आपण झाडं लावतो.
हा
बऱ्याचशा ठिकाणी क्लोज प्लांटेशन होतात, जवळजवळ झाडं लावले असतात लावलेली असतात. तसं आपण करत नाही. आपल्या कसं जागा आहे त्या पद्धतीने एक आपण काजू आंब्याची लागवड करतो. आपण काय केलं आहे, इथे जसं जागा मिळेल तसे आपण एक दोनशे झाडांची आपण लागवड केलेली आहे काजूच्या.
दोन तरी पण तुम्ही किती एकर जागेमध्ये असेल अंदाज?
ही साडेतीन एकर जागा आहे, त्याच्यामध्ये सगळी जागा अजूनपर्यंत आपण डेव्हलप केलेली नाही आहे.
साडेतीन एकर ना.
जेवढं शक्य झालं, खर्च पण असतो भरपूर, जंगलवर त्याच्यामध्ये जे झाडं वेळी असतात जंगली ते काढून आपल्याला ह्या लागवड करावी लागते आणि त्याच्यात खूप मेहनत आहे. सहजासहजी तेवढं होत नाही, पण मेहनत घेतलं त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार.
आणि हे बघा आम्हाला इकडे फळ मिळालंय. हे बघा झाडावर ना पडलेले आंबे देखील आम्हाला भेटलेत मस्त एक एकदम रत्नागिरी हापूस आंबा. ह्या आंब्याचा रेट बघाल ना मुंबईमध्ये तुम्हाला प्रत्यक्षात माहितीच असेल. आणि तोच जर आंबा आपल्याला गावी खायला मिळतोय तर एक विचार करा आपण किती भाग्यवान आहोत. इकडे तुम्हाला झाडावरती नाही आंब्याच्या झाडावरती भरपूर आंबे दिसत असतील. आणि आंब्याच्या झाडाच्या खालती बुंदातच बघा किती आंबे लागले आहेत ते. हे बघा पूर्ण इकडे आंबे बघा. आपण आहे ना आपण याला असा चावा मारून देखील असा खाऊ शकतो. विचार करा इकडे एवढा जवळ आंबा आहे. आंबा बघा किती लागलाय. हापूस, रत्नागिरी हापूस. हा बघा इकडे आंब्याच्या झाडाला देखील मस्त आहे की आंबा आलाय आहे. आणि इकडे पूर्ण बाग आहे ना ही ही पूर्ण काजूची लागवड केलेली बाग आहे. इकडे संपूर्ण एरियामध्ये ना इकडे काजू केलेला आहे. आणि त्या साईडला तिकडे आपल्याला दिसत असेल ना ती खाडी, ही बाणकोटची सावित्री नदी, बाणकोटची खाडी म्हणून या खाडीला ओळख आहे. आणि सावित्री नदी या देखील खाडीने याला ओळख आहे. सावित्री नदी म्हणून या खाडीला ओळखतात. हे बघा खूप सुंदर अशी बाग आहेत आपण बघितली.
आता ही भविष्यामध्ये झाडं आहेत ना, मोठी झाल्याच्या नंतर सर्वायला उत्पन्न येणार, म्हणजे आपण उत्पन्नाचं साधन याच्यातून निर्माण होणार. कारण काजूची फळं आहेत ना बघा, ह्या झाडाला देखील आपल्याला काजू बघायला भेटत आहेत. कारण हे बघा, आपण जर आंबे स्वतःहून झाडावरती तयार केले, त्याला खत पाणी चांगलं घातलं तर तयार केले ते, तर त्याचा मोबदला आपण जर मुंबई साईडला नेऊन आपणच चांगल्या पद्धतीने विकले ना, त्याचा मोबदला आपल्याला जास्त मिळतो. आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आपल्याला किती आपल्या गावा ठिकाणी राहून देखील आपल्याला आंब्याची किंवा काजूची बा बागायत करून आपल्याला फायदा होऊ शकतो. पण हे कष्ट आहेत, पण ते आपलं कष्ट करायला पाहिजे. आपण मुंबईमध्ये जाऊन रात्रंदिवस गाडीचा प्रवास, परत ते कामावर जाणार, बारा बारा तास आठ आठ तास काम करणार आणि कमी पगारामध्ये आपण मुंबईमध्ये जाऊन आपली पूर्ण लाईफची वाट लावून घेतो. तर असं करू नका, कारण तुम्ही जमिनी विकू नका. जमिनी ही माणसाची आधुनिक काळाची गरज आहे, ती आपल्याला नंतर भासवणार. कमीत कमी तुम्ही बघाल ना, मॅक्झिमम दहा वर्ष, दहा वर्षाच्या नंतर आहे ना, प्रत्येक लोकाला, ज्या लोकांनी जमिनी विकल्यात ना त्या लोकांना प्रत्येकाला आठवण येणार की आपण जमिनी विकून भरपूर मोठी चुकी केली ते. कारण आपल्या बागायतीमध्ये तुम्ही बघाल अशा आंब्याची झाडं असू देत, वरती तिकडे काजूची झाडं असू देत आणि विविध प्रकारचे आणखीन करवंदाची झाडं असू देत. इकडे करवंदाची पण झाडं आहेत, पण ती आता छोटी छोटी आहेत. आपल्याला बघितलं प्रत्येक आपल्या बागेमधून आपल्याला करवंदाची वर झाडे म्हणजे काहीतरी आपल्याला मोबदला आहे. आपण आपण करवंद जर का खाय आणायला गेलो ना आपण, तर मॅक्झिमम करवंदाच्या पाठीनं आपल्याला एक समज कोण विकायला आलं तर मुंबई साईडला वगैरे आपल्याला थोडीशीच करवंद दहा ते वीस रुपयामध्ये ती देतात. आणि जर आपणच जर या गावामध्ये राहून जर या झाडांची देखरेख केली तर आपणच त्याचा मोबदला खाऊ शकतो. बघा इकडे चिकूचं झाड आहे, चिकू पण आपल्याला बघू शकतो, चिकू पण आपण खाऊ शकतो. म्हणजे आपणच आपण झाडं जर लावली तर त्याचाच मोबदला आपल्याला मिळणार आहे, त्याच्यामधून आपल्याला नफा देखील मिळणार आहे आणि रोजगाराची संधी देखील आपल्या गावा ठिकाणी निर्माण होणार आहे. तर थोडे कष्ट घ्या. आणि मित्रांनो, माझी ही व्हिडिओ बनवण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे एकच, जर तुमच्या जागा जमिनी जर असतील तर खरंच तुम्ही ना मुंबई साईडला जाऊ नका. जर चांगला जॉब असेल ना तर तुम्ही नक्की जा, आम्ही काही माझं बोलायचं म्हणणं नाही. पण जर तुमच्या जागा जमिनी असाल आणि त्या जर विकून किंवा गाव सोडून तुम्ही जर मुंबईला जात असाल तर सर्वात मोठी चूक करत असाल. कारण का माहिती आहे, परप्रांतीय लोक येऊन आपल्या जागेवरती खरेदी करून जागा आपल्या जागेवरती भरपूर प्रकारे मोठ्या प्रकारे मध्ये नफा मिळवत आहेत. आपण बघितलं असेल किंवा बाहेरची लोकं येतात आपल्याकडे मोठे मोठे प्रकारचे प्रोजेक्ट्स राबवत आहेत, ती जागा आपली कब्जा करतायत आणि त्याच्यावरती लाखो करोडांचा उत्पन्न निर्माण करतात आहेत. मग आपण आपल्याच जर गावामध्ये राहून आपल्याच जागेमध्ये जर आपण का रोजगाराची संधी निर्माण नाही करू शकत, हे तुम्हाला मित्रांनो दाखवण्याचं कारण आहे. कारण माझ्या मित्राचं मी उद्दिष्ट सांगतो, किरण दादाने एवढी मेहनत घेतली आहे ना, आत्ता दोनशे झाडं लावली, दोनशे झाडापैकी काजूची झाडं तरी पण एकशे सत्तर ते एकशे साठ झाडं जगलीत आहेत.
ती जगलीत आणि आंब्याची झाडं मॅक्झिमम सत्तर झाडं सत्तर झाडं आंब्याची जगलीत आहेत. त्याच्यापासून त्याला तीन चार वर्षानंतर त्याला मोबदला नक्की मिळणार. आता सर्व छोटी छोटी आहेत, पण त्याला भविष्य काळामध्ये त्याला गावामध्ये राहून स्वतःचा बिझनेस करून कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. तर तुम्ही देखील असं करा. जर मित्रांनो कशी वाटली माझी व्हिडिओ, माझा उद्दिष्ट तर तुम्हाला जर समजलं असेल तर मित्रांनो ही व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त कोकणवासियांनी ना सर्वांना शेअर करा, कारण आपल्या गावामध्ये राहून देखील आपण कशा प्रकारे नफा कमवू शकतो, आपल्याला रोजगाराची संधी कशी प्राप्त होऊ शकते हे तुम्ही पाहिलात, तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपले सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, स्वतःची काळजी घ्या, टेक केअर.